tasgaon नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाने जनसंपर्क कार्यालय हे सुरू केलं. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुद्धा जे काही जनसंपर्क कार्यालय हे सुद्धा सुरू करण्यात आलं. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याच्या वेळीस राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचे सुद्धा सर्व कार्यकर्ते, एकनाथ शिंदे गटाचे सर्व कार्यकर्तेही उपस्थित होते. अर्थातच या तिन्ही पक्षांची जी काही महायुती आहे या महायुतीची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. उद्घाटन सोहळ्याच्या वेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी सुद्धा या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना एकत्र येण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. tasgaon नगर परिषदेच्या जी विकास आहे या विकासाच्या दृष्टीने आपण तिघांनीही एकत्र येण्याची गरज आहे असं सुद्धा या ठिकाणी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी सांगितलेलं आहे. तरी आपण बघितलं तर 2 ते 3 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी सुद्धा असे काही संकेत सुद्धा दिले होते जे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हा एकत्र येईल आणि या ठिकाणी महायुतीची घोषणा होईल. अर्थातच ज्या पद्धतीने राज्यामध्ये महायुती आहे त्याच पार्श्वभूमीवरती tasgaonमध्ये सुद्धा या ठिकाणी या तिन्ही पक्षांची महायुती होण्याचे संकेत मिळालेले आहेत. यावरती अधिक अशी औपचारिक घोषणा झाली नसली तरी सुद्धा या ठिकाणी हे जे काही तिन्ही पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये उपस्थित असल्यामुळं सध्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि tasgaonमध्ये हे जर तिन्ही पक्षांची जर महायुती झाली तर आपण बघितलं तर एक गट हा झाला, ही महायुती झाली आणि दुसऱ्या बाजूला रोहित पाटील राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, त्याचबरोबर काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गटसुद्धा एकत्रितरित्या आघाडी होऊ शकते. यानंतर हे जर दोन भाग झाले तर यामध्ये तिसरा जो भाग आहे तो म्हणजे संजय काका पाटील यांचासुद्धा या ठिकाणी जो मनोमिलन आहे हे होऊ शकतं. परंतु अद्यापही संजय काका पाटील, रोहित पाटील, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या तिघांचीही भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. परंतु tasgaon नगर परिषदेच्या विकासाच्या दृष्टीने या ठिकाणी काहीही होऊ शकतं. इकडचे पक्ष तिकडं आणि तिकडचे पक्ष इकडं जाऊ शकतात, यालाच राजकारण म्हणतात. तर नगर परिषदेचा विकास होणं सध्या गरजेचं आहे. त्यामुळं जे काही मनोमिलन आहे हे सुद्धा अनेक पक्षांमध्ये, अनेक गटातटांमध्ये होऊ शकतं. साधारणपणे भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी गट हे तिन्ही पक्ष एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तर सध्या tasgaon नगर परिषदेमध्ये जी काही महायुती आहे किंवा महाआघाडी आहे या दोन्ही गोष्टींमध्ये नक्की कोणता पक्ष कोणासोबत असेल ही सुद्धा सध्या एक गोष्ट महत्त्वाची दिसून येत आहे. आणि लोकांच्या मनामध्ये संजय काका पाटील, रोहित पाटील आणि काँग्रेस या तीन पक्षांची जी काही भूमिका आहे या भूमिकेकडे सध्या पूर्णपणे लक्ष लागलेलं आहे.
जर संजय काका पाटील यांनी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा रोहित पाटील शरदचंद्र पवार गट असेल, ही सुद्धा एक आघाडी होऊ शकते. आणि या ठिकाणी जर आघाडी झाली, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा आमनासामना या ठिकाणी करावा लागणार आहे. अवघ्या एक दिवसाचा जो काही वेळ आहे तो राहिलेला आहे आणि आज 15 तारीख आहे. 16 तारखेला हा जो काही अंतिम निर्णय आहे हा निर्णयसुद्धा होईल आणि 17 तारखेला फिक्स जे काही उमेदवारी अर्ज आहेत हे सुद्धा या ठिकाणी दाखल होतील. तर तासगाव नगर परिषदेमध्ये जे काही तासगावचे नागरिक आहेत हे कोणत्या पक्षाला एक हाती सत्ता देतील किंवा एखाद्या आघाडीला एक हाती सत्ता देतील हे सुद्धा बघावं लागेल. त्याचबरोबर तासगाव नगर परिषदेवरती कोणत्या पक्षाचा किंवा कोणत्या आघाडीचा किंवा कोणत्या युतीचा झेंडा फडकेल हे सुद्धा आपल्याला काही दिवसातच कळून येईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, तासगाव नगर परिषदेच्या विकासाच्या दृष्टीने तासगावमध्ये कोणत्या युतीची किंवा कोणत्या आघाडीची सत्ता येणं गरजेचं आहे, जेणेकरून तासगावचा विकास हा भरभराटीने होऊन जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. नमस्कार.